नमस्कार, मी सी ए जयंत मधुकर रानडे. मी गेले एकोणपन्नास वर्ष इन्कम टॅक्सची प्रॅक्टिस करतो आहे आणि सी आर सखदेव अँड कंपनीमध्ये मी सिनियर मोस्ट पार्टनर आहे. आजचा माझा विषय आहे यावेळच्या अर्थसंकल्पात झालेले काही बदल व आयकराविषयीच्या समजुती गैरसमजुती. कसं आहे, ज्यावेळेला बजेट प्रसिद्ध होतं त्यावेळेला पेपरमध्ये मोठ्या मोठ्या हेडलाईन्स येतात की लिमिट बारा लाखपर्यंत वाढली, बारा लाखपर्यंत टॅक्स नाही, हे नाही, ते नाही. तर हे अर्ध सत्य आहे, पूर्ण कोणी सांगत नाही आणि ते आम्हाला माहीत असतं, ते आम्ही सांगतो. म्हणून आपल्या लोकांना हे कळावं, करदात्याला कळावं म्हणून हा मी प्रयोग करतो आहे. कसं आहे, करमुक्त उत्पन्न म्हणजे ज्या उत्पन्नापर्यंत कर लागत नाही त्याच्या स्लॅब जशा होत्या तशाच आहेत. त्या कशा आहेत, दोन लाख पन्नास हजारपर्यंत ज्याचं इन्कम आहे आणि तो करदाता जर साठ वर्षापेक्षा कमी वयाचा आहे तर त्याला दोन लाख पन्नास हजारपर्यंत टॅक्स लागत नाही. नंतर ज्याचं वय साठ ते ऐंशी आहे त्यासाठी लिमिट तीन लाख आहे आणि ऐंशी वर्षाच्या वरती पाच लाख आहे. याचा अर्थ इथपर्यंत इन्कम असेल तर टॅक्स नाही, ह्याच्यावरती इन्कम असेल तर वरती टॅक्स लागेल. ही एक्झिस्टिंग आपली सध्याची कराची योजना आहे. पण काय झालं, आता त्यांनी दोन पर्याय दिले. आता हा जो मी पहिला पर्याय सांगितला आहे करमुक्त उत्पन्न म्हणजे टॅक्सेबल इन्कम आपण म्हणतो, ते कसं आपण काढायचो की आपलं सगळं झालेलं उत्पन्न वजा अनेक वजावटी आहेत, स्टँडर्ड डिडक्शन आहे किंवा P F P P F आहे किंवा विमा आहे, गृहकर्जाच्या मुद्दलाची रिपेमेंट आहे, शाळा कॉलेजची ट्युशन फी आहे, नंतर मेडिक्लेम आहे, नॅशनल पेन्शन स्कीम आहे, गृहकर्जावरील व्याज, देणगी, बचत इत्यादी इत्यादी. या सगळ्या वजावटी वजा करून जे इन्कम राहतं त्याला म्हणतात करपात्र इन्कम किंवा टॅक्सेबल इन्कम. ते कर करपात्र इन्कम समजा फार उदाहरणार्थ ते समजा तुमचं तीन लाख आलं आणि तुमचं वय साठ पेक्षा कमी आहे तर अडीच लाख पर्यंत एक्झाम्ट आहे, वरच्या पन्नास हजार रुपयाला तुम्हाला टॅक्स लागेल. ते रेट दिलेले आहे त्याप्रमाणे, आधी दहा पर्सेंट, वीस पर्सेंट, तीस पर्सेंट जे काय असेल. आता त्यांनी पर्याय काय काढला, नवीन पर्याय दिला की ज्यांना इन्कम टॅक्सच्या वजावटी वगैरे भानगडी करायच्या नाही, सीएकडे जायचं नाही, काही नाही, सर्व सोपं सोपं व्हायला पाहिजे म्हणून गेल्या वर्षीच्या बजेटपासून मोदीजींनी म्हणजे किंवा आपल्या अर्थमंत्र्यांनी अशी एक स्कीम आणली की ज्याच्यामध्ये तुमचं पहिले पाच लाख, सात लाख आणि आता बारा लाखपर्यंत इन्कम असेल तर जेवढा तुमचा इन्कम टॅक्स आहे बारा लाखावर तेवढा तुम्हाला रिबेट मिळेल. म्हणजे आपल्या सोप्या भाषेत बारा लाखपर्यंत इन्कम असेल तर टॅक्स लागणार नाही. आता याचा अर्थ असा झाला की समजा माझं इन्कम बारा लाख आणि एक हजार आहे तर मग मला एक हजारवर टॅक्स लागायला पाहिजे, तसं नाही आहे. बारा लाख क्रॉस झाली की तुम्हाला स्लॅब प्रमाणे टॅक्स लागेल. त्या स्लॅब कशा आहेत, ते चार लाख रुपयाचं बेसिक ठेवलं त्यांनी, कर करमुक्त आणि त्यानंतर आठ, बारा, सोळा, वीस, पंचवीस आणि इकडे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस असा कर लागेल. म्हणजे या स्कीममध्ये सगळ्यांना फायदा मिळू शकणार नाही, फक्त काही लोकांना मिळेल ज्यांचं इन्कम बारा लाख आणि स्टँडर्ड डिडक्शन मिळेल तर बारा लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत असेल तर मिळेल. मग आता काय करायचं? पूर्वी काय होतं की मार्चमध्ये आम्ही सगळे सेव्हिंग वगैरे करून हे करून वजावटी घ्यायचो. आता तुम्हाला त्यांनी सांगितलं की वजावटीची गरज नाही, पण आपले अनेक जे व्यवहार असतात, जसं आपण कर्ज घेतलं असेल तर हप्ते भरावे लागतील, पी पी एफ अकाउंट असेल तर त्यात काही पैसे भरावे लागतील, तुमचा मेडिक्लेम असेल तो भरावा लागेल. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला टॅक्समध्ये कन्सेशन मिळो न मिळो आपल्याला भरावेच लागणार. तर त्यासाठी म्हणून आता हे दोन पर्याय दिले आहेत. तर त्याच्यामध्ये काय होतं की करदात्याला या दोन्हीपैकी एक पर्याय निवडता येईल. म्हणजे असं की माझं इन्कम जे काय असेल, जुन्या प्रमाणे प्रणालीप्रमाणे मला वीस हजार टॅक्स आला, नवीन प्रमाणे टॅक्स आला पंधरा हजार, तर मला पंधरा हजार भरायची मान्यता आहे. म्हणजे तो चॉईस दिलाय. पण ज्या वजावटी तुम्हाला घ्यायच्या असतील समजा, तर त्या मार्चच्या आधी तुम्ही जर पेमेंट केलं तरच मिळतील. म्हणजे थोडक्यात काय की दरवर्षीप्रमाणे मार्चच्या आधी आपण हे सगळे पेमेंट करून बसायचं आहे आणि नंतर एप्रिलमध्ये तुमच्या सी एकडे गेल्यावर तो दोन्ही कॅल्क्युलेट करेल की जुन्या नियमाप्रमाणे हा टॅक्स, नवीन नियमाप्रमाणे हा टॅक्स आणि जो कमी आहे तो तुम्हाला भरायचा. आता याच्यामध्ये कसं आहे की अशा अनेक स्कीम पूर्वी आल्या, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये फरक असा आहे की आणि हा रिबेट काढलेला आहे. रिबेट म्हणजे तुमचा जेवढा कर असेल बारा लाखापर्यंत तेवढा आम्ही माफ करू, पण बारा लाख क्रॉस झाले की मग तो रिबेट बिबेट काही नाही, मग चार लाखावर काही नाही, चार ते आठ पाच पर्सेंट, आठ ते बारा दहा पर्सेंट, बारा ते अठरा असं वाढत वाढत जातं आणि प पंचवीसच्या वरती तीस पर्सेंट टॅक्स लागेल. म्हणजे काय, टॅक्स लागणार आहे फक्त ज्यांना काहीही दुसरं इन्कम नाही किंवा ज्यांचं इन्कम लिमिटेड आहे त्या लोकांना बेनिफिट आहे. आणि नवीन स्कीममध्ये जुन्या स्कीममध्ये एक फरक ठेवला आहे की नवीन स्कीममध्ये पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत तुम्हाला स्टँडर्ड डिडक्शन मिळेल सॅलरीमधनं, जे गेल्या वर्षी पन्नास हजार होतं. पण समजा तुमचं सॅलरी नाही आहे, तुमचं फक्तच व्याजाचं व्याजाचं इन्कम आहे तर तुम्हाला बारा लाखापर्यंत, पण सॅलरी आणि बाकी सगळं असेल तर बारा लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत तुम्हाला टॅक्स लागणार नाही. थोडक्यात काय की स्लॅब बारा लाख झाली नाही, स्लॅब बारा लाख झाली याचा अर्थ बारा लाख दहा हजार झाले तर दहा हजार आम्हाला टॅक्स लागला पाहिजे, तसं नाहीये. म्हणून लक्षात ठेवा की इन्कम टॅक्सच्या स्लॅब जुन्या पर्यायासाठी त्याच आहेत, त्यात बदल नाही. नवीन पर्यायासाठी तीन लाखाच्या ऐवजी चार लाख करमुक्त केलं आणि बारा लाखाच्या वरती इन्कम झालं की ते चार चार लाखावर नाही, चार ते आठ पाच पर्सेंट, आठ ते दहा दहा पर्सेंट असं वाढत वाढत जाईल. म्हणून आपण जे पेपरमध्ये वाचतो की संपूर्ण स्लॅब बारा लाखपर्यंत झाली, बारा लाखपर्यंत इन्कम टॅक्स नाही, हे नाही ते नाही, हे सगळं अर्धवट माहितीमुळे दिलेलं असतं. पत्रकारांनी कदाचित माहीत नसेल, पण खरी पोझिशन ही आहे. नंतर अजूनही काही बदल झालेले आहेत. कसं आहे, इन्कम टॅक्समध्ये तुमचं जर स्वतःचं राहतं घर असेल तर त्याच्यावर टॅक्स नाही आहे, जे तुम्ही भाड्याने दिलं नाही आहे. पण तुमची दोन घरं असतील तर मग बा तुम्हाला नोकरीसाठी राहावं लागतं, अमरावतीला घर आहे, नागपूरला नोकरी आहे, तर मग ते त्याचं काय? तर नियम असा सांगतो की एक घर सोडून, तर समजा तुमची पाच घरं आहे, तर बाकीच्या चार घरापैकी तुमच्या चॉईसनी जे घर तुम्हाला वाटेल ते घर एक्झाम्शनमध्ये जाईल आणि बाकीच्या घरावरती तुम्हाला टॅक्स लागेल. कसं टॅक्स लागेल की मी जे घर बांधलेलं आहे अमरावतीला ते भाड्याने दिलं नाही आहे, पण ते भाड्याने दिलं असतं तर डीम्ड इन्कम किती होईल त्याच्यावर टॅक्स लागेल. त्याच्यामध्ये अमेंडमेंट अशी केली त्यांनी की आता एकाच्या ऐवजी तुम्हाला दोन घरं स्वतःची स्वतःच्या वापरासाठी ठेवता येतात, त्याच्यावरती कोणताही कर लागणार नाही. दोनपेक्षा जास्तीचं घर असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये डीम्ड इन्कम म्हणजे त्या मार्केट व्हॅल्यूप्रमाणे त्याचं किती भाडं आहे त्याप्रमाणे तुम्हाला टॅक्स लागेल. त्यामुळे आणि त्यासाठी आता कुठलीही कंडिशन नाही, तुम्ही तिथे राहा न राहा, फक्त ते भाड्याने दिलं गेलं नसलं पाहिजे. भाड्याने दिलं तर मग भाड्यावरती कर लागेलच. नंतर कॅपिटल गेन बाबत थोडेसे अजून त्यांनी चेंजेस केले आहे. आतापर्यंत कसं होतं की आधी आपण कॅपिटल गेन म्हणजे पाहू. कॅपिटल गेन म्हणजे भांडवली मालमत्ता विकून झालेला नफा. भांडवली मालमत्ता म्हणजे काय? कोणती मालमत्ता जी धंद्याची संबंधित असो किंवा नसो, किंवा म्हणजे लँड, बिल्डिंग, प्रॉपर्टी जे काय असेल. नंतर foreign institute foreign institutional investor, परदेशी संस्थेने केलेली सिक्युरिटीमधली गुंतवणूक, याला म्हणतात भांडवली मालमत्ता. आता ह्याच्यात काय येत नाही? धंद्यात धंद्यासाठी असलेला माल येत नाही. वैयक्तिक उपयोगासाठी असलेली मालमत्ता म्हणजे motor car, fridge, T V, sofa set हे येत नाही. त्यात काय येतं? त्याच्यामध्ये स्वतःच्या उपयोगासाठी असली तरी सुद्धा ज्वेलरी, ड्रॉइंग, पेंटिंग, शिल्प किंवा कुठल्याही कलेतून साकारलेली गोष्ट ही भांडवली मालमत्ता समजली जाईल. कारण इन्कम टॅक्समध्ये प्रत्येक गोष्टीला if not but असतं. आधी म्हणतात की पर्सनल यूजसाठी असेल तर नाही, मग म्हणतात नाही त्याच्यात एक्सेप्शन, ते एक्सेप्शन हे आहे. आता भांडवली मालमत्ता हस्तांतरण म्हणजे अशा मालमत्तेची आपण विक्री केली किंवा अदलाबदल केली किंवा मालमत्तेवरचा हक्क सोडला. उदाहरणार्थ चार भाऊ आहेत आणि वडील वारले, आई वारली, मग त्या चौघांना one fourth one fourth property येईल विल नसेल तर. जर एका भावाने म्हटलं की बा मी आता श्रीमंत आहे, मला काही गरज नाही, मी अमेरिकेत आहे, माझं शेअर तुम्हाला देतो, त्याला म्हणतात रिलिंक्विशमेंट किंवा मालकी हक्क सोडणे. हा मालकी हक्क सोडला तर ते त्याच्या मालकी हक्काची जेवढी किंमत असेल तो त्याला कॅपिटल गेन झाला असं म्हणतात. किंवा आजकाल सरकार धरणं बांधतं, नंतर हायवे बांधतं, समृद्धी महामार्ग बांधला, तर शेतकऱ्यांची किंवा लोकांच्या जमिनी सरकारला घ्याव्या लागतात. सरकार त्या जमिनी घेते, त्याच्यासाठी जे पैसे देते त्याला सुद्धा त्या त्यावेळेला त्या माणसाला कॅपिटल गेन झालेला असतो. आणि ही कायद्यानुसार घेतली जाते. समजा माझी इच्छा नाही द्यायची, मला असं म्हणता येत नाही, सरकारने जे म्हणेल त्या भावामध्ये मला द्यावी लागते. किंवा माझ्या स्वतःचा स्वतःची मालमत्ता आहे, स्थिर मालमत्ता आहे, ती मी स्टॉक इन ट्रेड म्हणजे धंद्यासाठी वापरली. उदाहरणार्थ माझा एक मोठा प्लॉट आहे, शेत जमीन आहे, मी ती नॉन ॲग्रिकल्चर केली, त्याचे प्लॉट पडले आणि विकले, तर अशा वेळेला याला म्हणतात कॅपिटल गेन झाला. ज्या अर्थी तुम्ही स्वतःच्या हस्ते वापरता वस्तू धंद्यासाठी वापरता त्यावेळेला तोही कॅपिटल गेन होतो. नंतर कोणतीही स्थिर मालमत्ता म्हणजे लँड, बिल्डिंग वगैरे याची मालकी त्याचं कागदपत्र रजिस्ट्रारकडे रजिस्टर झाल्याशिवाय ट्रान्सफर होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ की माझा एक प्लॉट आहे, मी तुम्हाला दिला, तर तसं होत नाही, त्या प्लॉटची रजिस्ट्री करावी लागेल आणि तिथे खरेदी विक्री करते साक्षीदार वगैरे जाऊन सब सब रजिस्ट्रारकडे तुम्हाला रजिस्टर करावं लागतं. हे झालं नॉर्मल केसमध्ये. इन्कम टॅक्समध्ये असं नाही. इन्कम टॅक्समध्ये तो म्हणतो की तुम्ही पजेशन दिलं मग तुमचं सेल डीड हो ना हो त्या दिवशी टॅक्स लागला. असं का केलं? याचं कारण बरेच लोक काय करायचे की मला एक प्रॉपर्टी घ्यायची आहे सत्तर लाखाची, तर मी एकोणसत्तर लाख रुपये देतो, प्रॉपर्टी घेऊन घेतो आणि टॅक्स भरतच नाही. मी म्हणतो की बा विक्री अजून व्हायची, विक्री करायचा करारनामा व्हायचा आहे, असं होऊ नये म्हणून साधारणपणे कुणीही आपल्या घराचा पजेशन किंवा घराचा हक्क दुसऱ्याला देत नाही. तर उद्या मला म्हणाल की मी तुझी प्रॉपर्टी घेतो, मला तू वापरायला देऊन दे, तो म्हणतो नाही, मला आधी पैसे दे तुम्ही. त्यामुळे इन्कम टॅक्सच्या नियमाप्रमाणे ज्या वेळेला तुम्ही प्रॉपर्टीचं पजेशन देता म्हणजे <coughs> ताबा देता त्यावेळेला कॅपिटल गेन झाला असं समजतात. मग विक्री हो ना हो, समजा मी जून दोन हजार पंचवीस जून दोन हजार चोवीसमध्ये त्याला ताबा दिला आणि एक वर्ष रजिस्ट्रीच केली नाही, करा की न करा, ताबा दिला त्यावेळेला मार्केट व्हॅल्यूप्रमाणे जे काही किंमत असेल त्याप्रमाणे तुम्हाला कॅपिटल गेन लागेल. आता कॅपिटल गेन कसा कॅल्क्युलेट करतात? काय असतं, जुनं घर असतं, जुनी प्रॉपर्टी असते, त्याचे आपल्याकडे कागदपत्र नसतात, तो मालक मरून गेले, वडील मरून गेले, मग काय करायचं? <coughs> तर अशा वेळेला त्या प्रॉपर्टीची खरेदी किंमत काढण्यासाठी एक चार दोन हजार एकचं स्टॅम्प ड्युटी व्हॅल्युएशन किती आहे ती फिगर काढतात. ती फिगर खरेदी किंमत धरली जाते आणि मग ती किंमत महागाई निर्देशांकानुसार वाढवली जाते आणि मग ती जी वाढवलेली किंमत आहे ती खरेदी किंमत समजतात आणि विक्री उणे ही किंमत याला म्हणतात भांडवली नफा. उदाहरणार्थ सांगतो की समजा मी एक प्रॉपर्टी माझ्या वडिलांची जुनी आहे, मला माहिती नाही ती केव्हा घेतली, तीस साली का वीस साली, तर एक चार दोन हजार एकला समजा त्याची स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू दहा लाख रुपये झाली.
तर मग महागाई निर्देशांक यांनी दिलेला आहे किंवा दोन हजार एकची व्हॅल्यू जर एक रुपये शंभर रुपये असेल तर आज किती आहे. समजा आज ती तीन पट झाली तर हे दहा लाख रुपयाची व्हॅल्यू होईल तीस लाख रुपये. मी ती विकली पन्नास लाख रुपयाला, तर पन्नास उणे तीस वीस लाख रुपये हा माझा भांडवली नफा झाला. त्याच्यावरती या अमेंडमेंट पूर्वी वीस टक्के टॅक्स लागायचा. आणि ह्या हे जे आपण करतो ह्याला म्हणतात इंडेक्सेशन, म्हणजे जी आपली खरेदी किंमत आहे ती महागाई निर्देशांकाप्रमाणे वाढवली जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला कर कमी लागतो. आता या बजेटमध्ये त्यांनी काय केलं की इंडेक्सेशन काढून टाकलं. मग काय केलं त्यांनी, म्हणजे याच उदाहरणामध्ये हीच दहा लाख रुपयाची माझी प्रॉपर्टी आहे एक चार दोन हजार एकला स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू प्रमाणे, ही मी जर पन्नास लाखाला विकली तर मला नफा किती होईल, पन्नास मायनस दहा चाळीस लाख. या चाळीस लाखावर आता साडेबारा टक्के टॅक्स लागेल, म्हणजे किती लागेल, पाच लाख रुपये. हा बदल झालाय. म्हणजे आता इंडेक्सेशन करायची भानगड नाही, महागाई निर्देशांक पाहायची गरज नाही आणि वीस टक्क्याच्या ऐवजी साडेबारा टक्के. बाकीचे जे प्रोव्हिजन आहेत त्या तशाच आहेत, म्हणजे राहतं घर विकलं, राहतं घर घेतलं तर मग त्याच्यावरचा जो नफा झाला तो इन्व्हेस्ट व्हायला पाहिजे, ते डिडक्शन मिळेल, किंवा तुम तुम्ही ॲग्रिकल्चर लँड विकली, दुसरी ॲग्रिकल्चर लँड घेतली, ते सगळे बेनिफिट तसेच ठेवलेत. फक्त इंडेक्सेशन देऊन वीस टक्के आणि इंडेक्सेशन शिवाय साडेबारा टक्के एवढाच फरक झाला आहे. त्यानंतर टी डी एसमध्ये बरेचसे बदल झाले आहेत. टी डी एस म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. ज्या वेळेला तुम्ही कुठलंही इन्कम करता, तुम्हाला इन्कम मिळतं, त्यावेळेला जो तुम्हाला देणारा असतो तो तुमचा काही कर कापून ठेवतो, त्याला म्हणतात tax deducted at source, T D S. हा कापलेला कर तुम्ही जेव्हा रिटर्न भरता त्यावेळेला तो पेमेंटमध्ये येतो, म्हणजे तुम्हाला त्याचं क्रेडिट मिळतं. जर इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीमध्ये आतापर्यंत टी डी एस होत नव्हता, आता दहा हजारच्या वरती जर इंटरेस्ट मिळालं तर टी डी एस होईल. तसंच बँकेमध्ये एफ डी आर असेल त्याच्यावरती जे व्याज मिळतं ते जर सिनियर सिटीजन असेल तर ते पन्नास हजारपर्यंत टी डी एस होणार नाही, होत असं होतं. आता एक लाखापर्यंत टी डी एस होणार नाही. म्हणजे समजा तुमच्या बँकेत नव्वद हजार रुपये आहे, नव्वद नव्वद हजार रुपये आहे आणि तुम्हाला नऊ लाख रुपये आहे, तुम्हाला नव्वद हजार रुपये व्याज मिळालं तर नव्वद हजारवरती टी डी एस होणार नाही, कारण एक लाखाच्या कमी आहे. तसंच जे अदर दॅन सिनियर सिटीजन आहेत बाकीचे लोक, त्यांच्यासाठी ही मर्यादा चाळीस होती, ती आता पन्नास हजार केली आहे. आणि म्हणजे post office, saving bank, cooperative society कुठलंही व्याज असेल तर. आणि बाकी केसमध्ये प्रायव्हेट केसमध्ये तुम्ही जर कोणाला लोन दिलं त्याच्यावरती व्याज असेल तर ते पाच हजारपर्यंत त्याच्यावर टी डी एस नव्हता, आता दहा हजारपर्यंत टी डी एस राहणार नाही. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, टी डी एस होतो किंवा नाही होतो याच्यावरती टॅक्सेबिलिटी नाही. माझा टी डी एस झाला नाही म्हणजे मी सुटलो असं नाही, किंवा माझा चुकून टी डी एस झाला तर माझे पैसे बुडले असंही नाही. समजा चुकून तुमचा कुणी कर जास्ती कापला, दहाच्या ऐवजी वीस टक्के टाकला, हरकत नाही. ते वीस टक्के तुम्ही जे कापले ते तुमचं ज्यावेळेला आपण टॅक्सेबल इन्कम करून तुमचा टॅक्स काढू, समजा माझा टॅक्स आला दहा हजार आणि माझा टी डी एस आहे आठ हजार, तर मला फक्त दहा मायनस आठ दोन हजार भरावे लागतील. नंतर लॉटरीच्या क्रॉसवर्ड किंवा हॉर्सिंग हॉर्स रेसमध्ये जर पैसे कमवले तर ते ॲग्रिगेट दहा हजारपर्यंत टी डी एस होत नव्हता. आता पर ट्रान्झॅक्शन म्हणजे प्रत्येक व्यवहाराला दहा हजारपर्यंत सूट आहे, त्यानंतर टी डी एस होईल. इन्शुरन्स कमिशन पंधरा हजारपर्यंत टी डी एस नव्हता, आता तो वीस हजारच्या पर्यंत होणार नाही. कमिशन ऑन ब्रोकरेज पंधरा हजार ते आता वीस हजारपर्यंत, त्याच्यावरती टी डी एस होणार नाही. नंतर भाडं, घर भाडं जर दोन लाख चाळीस हजार रुपये एका वर्षात झालं तर टी डी एस होत होता, ती लिमिट आता सहा लाख रुपये केली, म्हणजे पन्नास हजार रुपये महिना. म्हणजे पन्नास हजारच्या खाली तुमचं जर भाडं असेल तर तुमचा टी डी एस होणार नाही. नंतर professional fees, architect, C A लोकांना आपण फी देतो, तीस हजारच्या वरती असेल तर टी डी एस करावं लागेल, ती लिमिट आता पन्नास हजार झाली, पन्नास हजारच्या वरती टी डी एस करावं लागेल. <clears throat> नंतर एनहान्स कॉम्पन्सेशन, आजकाल काय होतं की सरकार जमीन घेतं आणि मग काही वर्षांनी अवॉर्ड येतो आणि मग ती जास्ती पैसे मिळतात, तर ते तसे जर पैसे मिळाले तर दोन लाख पन्नास हजारपर्यंत टी डी एस नाही, आता पाच लाखापर्यंत टी डी एस होणार नाही. नंतर एक नॅशनल सेव्हिंग स्कीम नावाची स्कीम होती पूर्वी, सत्याऐंशी साली, त्यात जर पैसे टाकले तर तुम्हाला डिडक्शन मिळायचं, पण विड्रॉ कराल <clears throat> त्या वर्षात ते टॅक्स होत होतं. आता त्याने असं म्हटलंय की बहुतेक लोकांनी ते अकाउंट बंदही केले असतील, पण आता कोणाचे पैसे राहिले असतील, आता तुम्ही विड्रॉ कराल तर त्याच्यावर टॅक्स लागणार नाही. नंतर स्टँडर्ड डिडक्शन जे पूर्वी पन्नास हजार होतं ते आता पंच्याहत्तर हजार रुपये झालेलं आहे. तर असे साधारण सामान्य लोकांच्या माहितीसाठी असणारे करामधील बदल आहेत, म्हणून हे मी आता तुम्हाला सांगितलं. नमस्कार.